नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय उपक्रम आहे. राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये आनंददायी शनिवार हा उपक्रम राबविण्याबाबत तर्कसंगत विचाराने कार्य करण्यासाठी सक्षम असणाऱ्या तसेच करुणा, सहानुभूती, साहस, लवचिकता, वैज्ञानिक चिंतन, रचनात्मक कल्पनाशक्ती, नैतिक मूल्य असणाऱ्या उत्तम मनुष्यत्वाचा विकास हा नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा महत्त्वाचा उद्देश आहे. सध्याच्या काळात लहान वयातही विद्यार्थ्याचा ताण, तणाव, उदासीनता, नैराश्य या मानसिक विकारांना सामोरे जावे लागत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शालेय शालेय जीवनात आनंददायी कृती असण्याची गरज प्रकर्षाने जाणवते. या अनुषंगाने आनंददायी शनिवार हा उपक्रम राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवी या इयत्तासाठी राबवल्यास विद्यार्थ्यांची शिक्षणाची अभिरुची वाढीस लागेल. त्याचा निश्चितच विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर चांगला परिणाम होईल. तसेच विद्यार्थ्यांच्या गळती व अनुत्तीर्ण होण्याचं प्रमाणसुद्धा कमी होणार आहे. विद्यार्थ्याचं मानसिक स्वास्थ्य जपले जाऊन त्याचे उत्तम अध्ययन व्हावे या हेतूने राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन परिपत्रक काय झालं बघा. विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्तन व जबाबदारीबाबत जागरूकता निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या सवयी, सहकार्यवृत्ती, नेतृत्व गुणाचा विकास व्हावा या हेतूने राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून इयत्ता पहिली ते आठवीचे विद्यार्थ्यांसाठी आठवड्यातील प्रत्येक शनिवार हा आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्याबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहे. सदर उपक्रमाचा उद्देश हा खालीलप्रमाणे आहे. तर बघा, तुम्हाला हे प्रस्तावना समजली असेल की काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये की बा सध्याच्या काळात लहान वयातले जे मुलं आहेत त्यांना, विद्यार्थ्यांना ताणतणाव, उदासीनता, नैराश्य आणि मानसिक हे विकार त्यांना सामोरं जाऊ लागू ला सामोरे जावं लागू शकते. तर त्याचा सरासरी विचार करून आता इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंददायी शनिवार हा उपक्रम राज्यमंडळाच्या सर्व सरकारी शाळांमध्ये राबवल्या जाणार आहे. आणि त्याचा त्या त्याचा उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची अभिरुची वाढेल, तसेच गळती आणि अनुत्तीर्ण होण्याचं अनुत्तीर्ण होण्याचं प्रमाणसुद्धा कमी होईल, विद्यार्थ्याचं मानसिक स्वास्थ्य जपलं जाणार आणि हा हेतू त्यांनी त्यांनी डोळ्यासमोर ठेवून आनंददायी शनिवार हा उपक्रम विद्यार्थ्यांसाठी आता येत्या म्हणजे पुढील वर्ष शैक्षणिक वर्षामध्ये सुरू होणार आहे. पुढच्या वर्षापासून हा उपक्रम आपल्याला पहिली ते आठवीच्या शाळेत राबवायचा आहे. तर आनंददायी शनिवार या उपक्रमाचा उद्देश हा खालीलप्रमाणे आहे. विद्यार्थ्याचं मानसिक स्वास्थ्य उत्तम राखणं, विद्यार्थ्याचं सामाजिक भावनिक कौशल्य विकसित करणं, शालेय स्तरावर ताणतणावाचे व्यवस्थापन करण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्षम बनवणं, विद्यार्थ्यांमध्ये संभाषण कौशल्य विकसित करणं, विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास व नैराश्यवर मात करण्याची क्षमता निर्माण करणं हा उद्देश आहे. म्हणजे विद्यार्थ्याचं स्वास्थ्य आहे ते चांगलं राखलं जाय जावं, त्याला त्याचे सामाजिक आणि भावनिक त्याचा विकास व्हावा, त्याचा ताणतणावाचं व्यवस्थापन त्याला हे करून सक्षम त्याला बनवणं, नंतर त्याचं संभाषण कौशल्य विकसित करणं आणि त्याचा आत्मविश्वास आणि नैराश्यता याची क्षमता निर्माण करणं. विद्यार्थ्याची शिकण्याची तयारी खेळीमेळीच्या वातावरणातून करणे. आनंदी शनिवारी उपक्रमामध्ये आपल्याला कुठल्या कृती घेता येतील तर बघा, आता याच्यामध्ये आपल्याला प्राणायाम, योग, ध्यानधारणा, श्वसनाची तंत्रे. आपल्याला स सकाळी समजा कवायत असेल तर त्यानंतर आपल्याला इथं प्राणायाम, योग आणि ध्यानधारणा, श्वसनाची तंत्र हे आपल्याला घेता येईल. नंतर आपत्ती व्यवस्थापनाची मूलतत्वे व व्यवहारिक प्रशिक्षण हे सुद्धा विद्यार्थ्याला देता येईल. दैनंदिन जीवनातील वित्तीय व्यवस्थापन म्हणजे आर्थिक देवाणघेवाण या बाबतीचं त्याला ज्ञान देता येईल. स्वतःच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी उपाययोजना, स्वतःचं आरोग्य कसं चांगलं राहील, त्यांनी नीटनेटकं कसं राहावं, स्वतःचं शरीर कसं जपावं, स्वतःचं आरोग्य कसं जपावं हे आपल्याला घेता येईल. रस्ते सुरक्षा, त्याला रस्ते सुरक्षेची माहिती सांगता येईल. म्हणजे रस्त्याने चालताना विद्यार्थ्यांनी कुठल्या बाजूने चालावं, रस्त्याने रस्ता ओलांडताना कशी काळजी घ्यावी, एखादं वाहन आलं तर आपण कशाप्रकारे त्याला सामोरं जावं किंवा आपण रस्त्याने सायकल चालवताना किंवा वाहन चालवताना कशाप्रकारे चालवावं, ह्या सगळ्या गोष्टीचं त्याला ज्ञान देता येईल. नंतर समस्या निराकरणाची तंत्रे, जर त्याला काही समस्या झाली तर त्याने स्वतः कशी सोडवावी याचं तंत्र त्याला शिकवलं जाईल. कृती, खेळ यावर आधारित उपक्रम. आता कृती आणि खेळ म्हणजे काही वि त्याला आपण विशिष्ट खेळ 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 खेळू द्यावे, कृती घ्यावे, याच्यासाठी द्वारे सुद्धा शिक्षण देता येईल. माइंडलेस माइंडलेसवर आधारित कृती उपक्रम माइंडलेसवर आधारित कृती उपक्रम आणि नातेसंबंध हाताळण्याचे कौशल्य. तर नातेसंबंध म्हणजे बा मोठ्या व्यक्तीचा आदर करावा, घरातील व्यक्तीचा कसा आदर करावा, बाहेरील आपले आपल्याशी वयाने मोठे असणाऱ्या व्यक्तीचा कसा आदर करावा, नातेसंबंध कसे जपावे, आपल्या बहीण बहिणीवर बहीण भाऊ याचा कसं हे सांभाळ करावा, सगळे नातेसंबंधाचं शिक्षण याच्यामध्ये येईल. वरील कृतीसोबत इतर तत्सम प्रकारचे नाविन्यपूर्ण कृती समावेश करण्यासाठी मुभा शाळांना राहील. म्हणजे या व्यतिरिक्त तुम्ही अदर काही ॲक्टिव्हिटी असेल तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवत असताना प्रत्येक शनिवारी प्रचलित वर्गाऐवजी विद्यार्थ्या शनिवार विद्यार्थ्याचे शनिवार हा वरील कार्यपद्धतीद्वारे आनंददायी स्वरूपाचा होण्याच्या दृष्टीने आयुक्त शिक्षण पुणे संचालक राज्य शिक्षण संशोधन परिषद यांनी एकत्रितपणे रूपरेषा तयार करून त्यांची अंमलबजावणी करण्याबाबत कारवाई करावी. बघा, तुम्हाला समजलं असेल की आता हे परिपत्रक काय आहे. तर याच्यामध्ये सरळ सरळ म्हटलं की बा राज्य मंडळाच्या सर्व शाळांमध्ये म्हणजे सरकारी शाळांमध्ये आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवण्यात यावा. तर आता पुढील शैक्षणिक वर्षापासून हा उपक्रम आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवला जाणार आहे. याच्यामध्ये काय काय कृती आहे सगळं आपल्याला समजलं असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.